नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra YouTube चॅनलवर. आज आपण पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जाणून घेणार आहोत. केंद्र शासनाच्या अधिकृत माहितीनुसार देशभरातील जवळजवळ तीस लाखाहून अधिक लाभार्थी पुढील हप्त्यापासून वंचित राहण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. या आकड्यामध्ये महाराष्ट्रातील सुमारे एक लाखाहून अधिक लाभार्थ्याचा समावेश असल्याचे सांगण्यात आले आहे. लोकसभेमध्ये विचारलेल्या एका प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय कृषी राज्यमंत्र्यांनी ही माहिती दिली. PM Kisan Yojana दोन हजार एकोणीस मध्ये सुरू करण्यात आली असून पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. आतापर्यंत अनेक हप्त्याद्वारे मोठ्या प्रमाणात निधी वितरित करण्यात आली आहे. मात्र काही लाभार्थ्याच्या बाबतीत पडताळणी दरम्यान त्रुटी आढळल्याने ही कारवाई करण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे e-KYC आणि आधार बँक सीडिंग. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही केवायसी पूर्ण केलेली नाही किंवा ज्यांचा आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नाही, अशा लाभार्थ्यांना पुढील हप्ते मिळण्यात अडचणी येऊ शकतात. शासनाच्या नियमानुसार डीबीटीद्वारे निधी मिळण्यासाठी आधार सीडिंग अत्यावश्यक आवश्यक आहे. याबरोबर अनेक ठिकाणी फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे प्रत्यक्ष पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. काही वेळा एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांनी लाभ घेतल्याचे किंवा जमीनधारक नसतानाही नोंदणी केल्याचे प्रकार आढळले आहेत. अशा प्रकरणामध्ये अर्जदारांना आवश्यक कागदपत्रासह पुन्हा अर्ज सादर करण्यास सांगितले जात आहे. मित्रांनो, जर तुमचे केवायसी बाकी असेल तर ते तात्काळ पूर्ण करा. आधार सीडिंग राहिल्यास जवळच्या बँकेत जाऊन प्रक्रिया पूर्ण करा. तसेच फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी संपर्क असल्यास आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. वेळेत सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यास पुढील हप्ते सुरळीत मिळू शकतात. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Sandeep Krushi Seva kendra या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.